महाराष्ट्र कर्नाटकातील लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असणाऱ्या सद्गुरू बाळूमामा भंडारा उत्सवातील महाप्रसादासाठी कर्नाटक सीमा भाग व राज्यभरातून आलेल्या मेंढ्यांच्या दुधाच्या घागरी एकत्रितपणे बाळूमामा रथातून विधीपूर्वक आदमापूरकडे नेण्याचा कार्यक्रम आदमापूरपासून दोन किलोमीटरवर असलेल्या निढोरी तालुका कागल येथे धार्मिक व भक्तिपूर्ण वातावरणात जल्लोषी मिरवणुकीनं संपन्न झाला. यावेळी बाळूमामाच्या नावानं चांग भलचा गजर करीत भंडाऱ्याची मुक्त उधळण करण्यात आली. महाराष्ट्र कर्नाटकातील एकोणीस बग्गीतून आणलेल्या घागरी निढोरीच्या हनुमान मंदिरात जमा केल्या जातात. येथे घागरींचं स्वागत व पूजन केलं जातं. भंडारा उत्सवामध्ये खिरीचा महाप्रसाद हा अत्यंत महत्त्वाचा कार्यक्रम मानला जातो. बाळूमामा स्वतः बकऱ्यांच्या कळपातील मेंढ्यांच्या दुधाची घागर निढोरीतून महाप्रसादासाठी न्यायचे. त्यामुळे या दुधाच्या घागरी निढोरीतून घेऊन जाण्याची दरवर्षीची प्रथा रूढ झाली आहे. सद्यस्थितीत सद्गुरू बाळूमामांनी स्वतः जतन केलेल्या बकऱ्या एकोणीस ठिकाणच्या बग्गी दीड ते दोन हजार बकऱ्यांचा एक कळपमध्ये दिसतात. प्रथेप्रमाणे भंडारा उत्सवाच्या निमित्तानं उद्या होणाऱ्या महाप्रसादासाठी आदल्या दिवशी सर्व बगीचा घागरी निढोरी तालुका कागल येथे एकत्र करण्यात आल्या. वाजत गाजत आलेल्या प्रत्येक बग्गीतील घागरीचं भाविक ग्रामस्थ महिलांनी औक्षण करून स्वागत केलं. दरम्यान आदमापुरातून आलेल्या बाळूमामा देवस्थानच्या रथाचं निढोरीमध्ये दुपारी आगमन झालं. यात्रेसाठी आलेले भाविक वेदगंगेमध्ये स्नान करून मारुती देवालयामध्ये जमले. बाळूमामा देवस्थान समितीचे मानद अध्यक्ष धैर्यशील भोसले यांनी रथाचं पूजन केलं. बग्गीतील दुधाच्या घागरी मानाच्या बैलगाडी व रथातून दुपारनंतर आदमापूर आदमापूरकडे मार्गस्थ झाल्या. उद्या द्वादशी दिवशी सकाळी या घागरीतील दुधानं बाळूमामांना अभिषेक घालण्यात येईल. उर्वरित घागरीतील मेंढ्यांचं दूध महाप्रसादामध्ये वापरलं जाणार आहे. कर्नाटकातील औरनाळमधून आलेले दिंडीतील भाविक भक्त या ठिकाणी थांबून रथाबरोबर पुढे मार्गस्थ झाले. उत्साही भक्तांनी जेसीबीतून भंडाऱ्याची उधळण केली. यावेळी सर्व निढोरीकर ग्रामस्थांनी एकत्र येत रथमार्गावर नक्षीदार रांगोळी, रंगबेरंगी फुलांची उभारण, कीर्तन प्रवचनाबरोबर टाळ मृदंगाच्या गजर, ढोल ताशा आणि डॉल्बीच्या दणदणाटात भंडाऱ्याची मुक्त उधळण करीत बाळूमामाच्या नावानं चांग भलाचा जल्लोष केला. येथील बाळूमामा भक्त सेवकांमार्फत फक्त भक्तांना मोफत खिचडी, फळे, ताक, कोकम सरबत पुरवण्यात आलं. पोलीस प्रशासनानं वाहतूक व्यवस्था व गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी चोख व्यवस्था केली. दुधाच्या घागरी नेण्याची प्रथा प्रिय. अभिषेक व महाप्रसादासाठी निढोरीतून आदमापूरमध्ये रथ व मानाच्या बैलगाडीतून दुधाच्या घागरी नेण्याचा धार्मिक सोहळा भक्तिमय वातावरणात पार पडण्याची प्रथा रूढ झाली असून हा सोहळा पार पाडण्यासाठी निपाणी राधानगरी रोडवरील तब्बल दोन किलोमीटरचा परिसर येत असल्यानं या सोहळ्याला दिवसेंदिवस भक्तांची उपस्थिती वाढत चालली आहे. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून विनोद शिंगे.